नमस्कार. तर द्राक्ष बागायतदार मित्रांनो, एक प्लॉट होता जे थोडासा माल कमी होता, त्याच्यामुळे स्प्रेचं प्रमाण कमी केलं होतं. त्यावर भुरी होती, डावणी होता, थोडासा मेलीबगचा प्रादुर्भाव होता. तर अशा मालासाठी जे जो भुरीचा माल आहे किंवा मेलीबगचा माल आहे त्याच्यासाठी अजून एक पर्याय चांगला काय असू शकतो, तर माल टाकल्यानंतर तिसऱ्या दिवशी अर्ध्या ग्रॅम नऊवाल्या मालाला भट्टी दिली. त्याच्यामुळे काय होतं, तर त्याची जी बुरशी, फंगस किंवा मिलीबग, सगळ्या किडी हे सगळं धुरीमध्ये काही जिवंत राहू शकत नाही आणि बेदाण्यावर जे फंगस वाढणार आहे ते पूर्णपणे थांबतं. आणि बेदाणा तयार करीत असताना जे माल काळा होईल अशी शक्यता वाटते त्या मालाला तिसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी अशी वेगवेगळ्या पद्धतीनं धुरी देता येईल. आता याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आलं की आम्ही बाबा स्प्रे देतो द्राक्षे डायरेक्ट शेडवर टाकून, तर त्याच्यामध्ये जसा माल आहे तसं ते ठरवावं लागेल. जर समजा गच्च घड असलं किंवा ज्याच्यामध्ये केमिकल जाणं मुश्किल आहे तर ती माल डायरेक्ट टाकून चालणार नाही. जे ज्यानं चाळीस पन्नास पी पी एम फक्त जी ए मारलाय त्याच्यासाठी तसं केलं तर थोड्याफार प्रमाणात ती चालू शकतं. परंतु डिपिंग ऑइलमध्ये बुडवल्यावर जसं एकसारखेपणा केमिकल औषधाचा किंवा जे मिळू शकतो तो स्प्रेमध्ये डायरेक्ट मिळू शकत नाही. त्याच्यामुळं आणि केमिकलमधला दुसरा एक विषय आहे की तुम्ही केमिकलमध्ये बुडवल्यावर किती वेळ ठेवलं पाहिजे, तर त्याच्यामध्ये तुम्ही जर समजा बेदाण्यासाठी द्राक्ष तयार केली असली आणि वीस चाळीस पन्नास पी पी एम किंवा साठ पी पी एमपर्यंत जी असला तर त्याला दोन मिनिटामध्ये जरी माल काढला तरी चांगल्या दर्जाचा बेदाणा तयार होतो. परंतु जर समजा मार्केटिंगचा माल असला किंवा आपणच असं ती शेतकऱ्याच्या हातात राहत नाही, कारण फ्लोरिंगमध्ये गळ झाली की मग फुगवून घेतल्याशिवाय मार्ग राहत नाही, वजन येणार नाही, म्हणून आपण थोडंसं जी एचं प्रमाण वाढवतो. तर जी एचं प्रमाण वाढवलं की त्याची कातडी जाड होती, तर त्याच्यासाठी जर जेवढी तुमची कातडी जाड आहे त्या कातडी समजा गडगच्च असलं तर त्याच्यासाठी तुम्ही तीन चार मिनिटापर्यंत त्या द्रावणामध्ये ठेवलं तर चालू शकतं. त्याच्यानंतर आता दुसरा विषय काय की बेदाणा निर्मितीतलं जी काय अडचणी येते त्या बाबा आता धुरी कितव्या दिवशी द्यायची, जर चांगला माल असला, जर कोरडा माल असला किंवा बिगर रोगी माल असला आणि बेदाणा एकसारखा कलर असला तर अगदी तुम्ही दहाव्या दिवशी किंवा बेदाणा पूर्ण तयार झाल्यावर चोळल्यावर जरी धुरी दिली तरी त्याच्यावर परिणाम चांगलं दिसून येते. तर जेवढा माल आपला खराब असेल किंवा रोग रोगग्रस्त असेल तेवढं तुम्हाला अलीकडं दुरी द्यावी लागेल, वरी द्राक्षे असताना दुरी द्यावी लागेल. आणि स्प्रे घेताना पहिल्या स्प्रेचं प्रमाण आणि दुसऱ्याच्यामध्ये किमान दोन दिवसाचं अंतर ठेवावं. अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर केल्या. आता ही माल खराब असताना थोडंसं बुरीचा रोग, बुरीचा प्रादुर्भाव होता या प्लॉटवर, तर त्याचा एक किती सुंदर बेदाणा तयार झाला आहे.
मी गुंडाळणारच नाही.
आता शेडवर मनी जाळी पण त्याची सगळी एक नंबरच तयार झाली.
मी असंच आता लाजाळ माणूस आहे का मी?
म्हणजे लवकर बट्टी दिली. ह्याला तिसऱ्या दिवशीचा बट्टीचा प्लॉट आहे, म्हणजे शेड आहे हा. तर याच्यामध्ये काळ्या मानेचं पर्सेंटेज अगदी
नाही गेलाय नाही झाल्यावर
शंभर बॉक्समध्ये एखादा बॉक्स दुसरा बॉक्स निघेल इतकं प्रमाण कमी आहे. आणि असं केलं तरी एकसारख्या दर्जाचा बेदाणा तयार होऊन आपल्याला सरासरी जी बेदाण्याच्या दराची आहे ती चांगली मिळू शकते.
मोठा लोचा झाला. गेलो नाही झालता आपल्या विचारानं तिघा चौघाचा.
त्याच्यामुळं
कोणाला तर दोष द्यायचं काय?
या असं असा पण एक पर्याय होऊ शकतो. तर शेडवर डायरेक्ट द्राक्षे टाकण्यापेक्षा डिपिंग ऑइलमध्ये हौदात किंवा तुमच्या टप जे आहे त्याच्यामध्ये बुडवूनच तयार करा. पण दोन मिनटं चार मिनटं आपल्या बेदाण्याच्या कातडीच्या जाडीवर किंवा फुगवणीत घड घड किती गच आहे त्याच्यावर ठरवूनच आपल्याला पुढचं काम करावं लागेल.
अर्ध लेवर होत आलत.
नमस्कार.